श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर वंदना कामत यांचे विचार. विषय आहे भावनांविषयी बोलू काही. आज ऐकूया दुसरा भाग.
भावनांचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो आणि म्हणूनच या भावनांचं नीट व्यवस्थापन करणं जमलं तर आपण आपलं मानसिक स्वास्थ्य जपू शकतो. भावनांचं व्यवस्थापन करण्याच्या प्रक्रियेतली पहिली पायरी म्हणजे भावना ओळखणं. आपल्या मनात आत्ताच्या घटकेला नेमकी कुठली भावना आहे हे जर ओळखता आलं तर त्याचं व्यवस्थापन करणं सोपं होईल. त्यासाठी आपल्या स्वतःच्या मनात थोड्या थोड्या वेळाने डोकावून पाहत आपल्याला नेमकं कसं वाटतंय याचा आढावा घेता येईल. सुरुवातीला जाणीवपूर्वक करावी लागलेली ही गोष्ट सरावाने आपल्या सवयींचा भाग होऊन जाते. आपण नियमितपणे आपल्या मनाचं निरीक्षण करत राहिलो तर आत्ता मला नेमकं कसं वाटतंय या प्रश्नाचं उत्तर मिळेल. एकदा ते मिळालं की त्यामागची नेमकी भावना काय आहे हे ओळखून तिला ते नाव द्यावं लागेल. म्हणजे समजा एखाद्याला अस्वस्थ वाटतंय तर त्यांनी स्वतःलाच प्रश्न विचारून त्या अस्वस्थतेच्या मुळाशी भीती आहे का निराशा आहे का राग आहे अशा प्रकारे नेमक्या भावनेला शोधायचं आहे. मानसशास्त्र असं सांगतं की भावनेला नाव दिलं की तिची तीव्रता आपोआप कमी होऊ लागते. एकदा का आपल्याला ती भावना समजली की तिचा बिनशर्त स्वीकार करायचा. त्यानंतर आपल्याला असं कशामुळे वाटत असेल याचा थोडासा विचार करून पाहायचा. आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्या भावनेकडून मिळण्याची काही क्षण शांतपणे वाट पाहायची. बहुतेक वेळा उत्तर मिळतंच, कारण आपल्या भावना या कशाला तरी प्रतिसाद म्हणून आलेल्या असतात. वरकरणी वेळ खाऊ अशी ही प्रक्रिया वाटली तरी सरावाने अगदी अल्प कालावधीत हे सगळं होऊ शकतं. मनात एखादी अस्वस्थ करणारी, फारशी उपयुक्त नाही अशी एखादी जर भावना येत असेल तर तिच्यासाठी भावनिक प्रथमोपचार देखील आपल्याला करता येतील. जसं की नकोशा भावना यायला सुरुवात झाली की लक्ष जाणीवपूर्वक आपल्या श्वासावर केंद्रित करायचं किंवा दुसऱ्या एखाद्या कामात गुंतवायचं. श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचा उपाय सहज कुठेही करता येण्यासारखा आणि तात्काळ मनाला शांत करणारा आहे. आपल्या आवडीच्या पुस्तकातला एखादा उतारा वाचणं, थोडं पाणी पिणं, आवडत्या गाण्यांची फोनमध्ये केलेली यादी काढून त्यातलं आपल्याला आनंदी करणारं गाणं ताबडतोब ऐकणं, शक्य असेल तर पाच मिनिटांसाठी निसर्गाच्या सहवासात जाणं, अगदी आपल्या कुंडीतल्या झाडांकडे बघणं, त्यांच्याशी संवाद करणं, या सर्व गोष्टी भावनिक प्रथमोपचार या अंतर्गत येतात. आवडत्या गाण्यांची यादी आपल्या फोनमध्ये कायमस्वरूपी केलेली असेल तर ती अशा आणीबाणीच्या वेळी पटकन उपयोगात आणता येईल.
प्रत्येकाने आपल्याला नेमकं कशामुळे बरं वाटतंय, कशाने आपला मूड चांगला होतो याची नोंद घेऊन ठेवली तर ते उपयुक्त होईल. आपल्या त्रासदायक भावना आपल्या जवळच्या, आपल्याला समजून घेणाऱ्या व्यक्तीकडे बोलून दाखवल्याने सुद्धा त्यांचा त्रास कमी व्हायला मदत होते. बोलायला कोणी नसेल तर चक्क कागद आणि पेन किंवा पेन्सिल घेऊन जे काही मनात येतंय ते सगळं लिहून मोकळं व्हायचं आणि नंतर तो कागद फाडून टाकायचा. ह्या सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ते म्हणजे ही जाणीव की मी माझ्या भावनांपासून वेगळा आहे. मी म्हणजे भावना नाही. एकदा का आपल्या लक्षात आलं की आपलं अस्तित्व आपल्या भावनांपेक्षा वेगळं आहे की आपोआपच एक सक्षमतेची जाणीव होते. अर्थात हे सगळं करूनही जर त्रास होतच राहिला किंवा आपली आपण हाताळण्याच्या पलीकडे परिस्थिती जाते आहे हे लक्षात येईल तेव्हा कुठलीही लाज न बाळगता ताबडतोब योग्य तो मानसिक उपचार घेणं अत्यावश्यक आहे हे देखील समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
भावनांविषयी बोलू काही. डॉक्टर वंदना कामत यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.